मुरूम शहर सुवर्णकरणासाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन. मुरुम, तारीख अठ्ठावीस. येथील मुरुम शहर सराफ सुवर्णकार फेडरेशनच्या वतीने दिनांक अठ्ठावीस वार मंगळवार रोजी मुरुम येथील श्री हनुमान चौकातील माहेश्वरी भवन सभागृहात सराफ व्यवसायातील विविध अडचणी बाबतचा मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी मराठवाडा सराफ सुवर्णकार फेडरेशन अध्यक्ष गणेश बेंद्रे, उपाध्यक्ष कृष्णा डहाळे, धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष दत्ता माळी, सचिव मयूर जालनेकर, मुरुम शहर अध्यक्ष अमित पोतदार, उपाध्यक्ष गोविंद कौलकर, सचिव सतीश वेदपाठक आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख अतिथींनी सराफ व्यवसायातील विविध अडचणीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. महेश बदोले, राघवेंद्र घोडके, अमोल वेदपाठक, राजेंद्र वेदपाठक, राजेंद्र मधुकरराव वेदपाठक, गोविंद बेळमकर, प्रशांत सावंत, प्रवीण पंडित, सूरज पंडित, विनोद पोद्दार, सागर पोद्दार, सचिन यादव, रुपेश कौलकर, रत्नदीप वेदपाठक, आकाश पोद्दार, प्रमोद पोद्दार, प्रशांत पोद्दार, हुकुम कौलकर, प्रसाद महामुनी, राजू दीक्षित, किशोर महामुनी, निलेश महामुनी, रिंकू वेदपाठक, प्रकाश कौलकरसह समस्त सराफ असोसिएशन सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार अमित पोद्दार यांनी मानले. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता संपन्न झाली.